तर तुम्ही पाहू शकता फायनली माझं NailArt करून झालेलं आहे. तर चला मग आपण आतमध्ये जाऊया. विचार ना.
मी क्वेश्चन विचारते, तुम्ही कमेंट्समध्ये आन्सर सांगा.
हा, तर याचे क्वेश्चन.
फालतू प्रश्नांची उत्तरच देत नाही.
हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे UK's World. तर चला, आता वाजले आहे संध्याकाळचे 4:30 आणि आता मी रेडी झालेली आहे. तर आज लेट व्लॉग चालू केला, कारण की आज आम्ही कुठेतरी बाहेर चाललेलो आहे. तर एका फ्रेंडचा birthday होता, तर त्याचं celebration करण्यासाठी चाललेलो आहोत. तर मग ते म्हणलं सगळं तुमच्यासोबत शेअर करेल, तर त्याच्या आधी थोडंसं प्रिपरेशन तर झालंच पाहिजे. तर मग चला, आम्ही असं ड्रेस कोड ठरवलेला आहे. तर वन पीस घालणारे आता मैत्रिणी म्हणल्यावरती look कसा असेल ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेलच नंतर, परंतु म्हणलं ते आधी थोडंसं प्रिपरेशन करूयात. तर मग माझा ब्लॅक कलरचा वन पीस आहे, बॉडीकॉन टाईप. तर मग म्हणलं चला थोडंसं NailArt करूयात, कारण की मग अशा वेळेसच करणं होतं, इतर वेळेस तर आपण काय एवढं मनावरती घेत नाही. तर मग त्यासाठी मी NailArt करणार आहे. आम्हाला रात्री जायचं आहे, 8-8:30चं बुकिंग वगैरे आहे आमचं. तर मग लेट जाणार आहोत. तर मग म्हणलं चला आत्ताच आहे टाईम, तर मग NailArt करून घेते. तर ते कसं करते ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला तर मग NailArt करणार आहे. तर तुम्हाला सांगितलं ब्लॅक कलरचा माझा वन पीस आहे, तर त्यासाठी मग मी ब्लॅक आणि मग म्हणलं थोडंसं व्हाईट कॉम्बिनेशन करत. तर हे छोटंसं आहे माझं नेल पेंटचं कलेक्शन. तर तुम्ही पाहू शकता थोडेसे कलर आहेत त्याच्यामध्ये. तर मग पहिले मी ब्लॅक, व्हाईट आणि ट्रान्सपरंट, हा जो ट्रान्सपरंट आहे, आणि थोडंसं वेगळं काहीतरी ट्राय करावं म्हणलं तर आपला हा जो टूथब्रश असतो तर त्याच्या साह्याने मी ट्राय करणार आहे आज. तर मग त्याच्यासाठी थोडेसे अजून एक दोन कलर घेते, नेव्ही ब्लू आणि रेड घेते, ठीक आहे. तर मग चला आता साधं सिम्पलसं NailArt करणार आहे. तर ओरिजिनलच nails वरती करणार आहे, एक्सटेन्शन वगैरे काही यूज नाही करणार. तर थोडे थोडेच वाढलेले आहेत माझे, जास्त काय वाढलेले नाही आहेत. तर मग ब्लॅक आणि व्हाईट आहे. तर मग मी काय बोललेलं की फक्त ह्या जे फिंगर आहे तर याला ब्लॅक लावेल आणि हे बाकीच्यांना व्हाईट लावून मग त्याच्यावरती थोडंसं आर्ट करेल. तर मग असं माझं प्लॅनिंग आहे. तर पाहूया ते कसं दिसतंय, केल्याशिवाय तर काय समजणार नाही. तर मग चला स्टार्ट करूयात. तर मी पहिले हा व्हाईट कलर घेतलेला आहे. तर हा लावूया. व्हाईट कसं जास्त उठून नाही दिसत, परंतु मी 2-3 लेअर देणार आहे त्याचे.
तर मी आता सगळीकडे ही व्हाईट कलरची नेलपेंट लावून घेतलेली आहे. जे थोडेसे कानेकोपरे राहतात तर त्याला पण मी छान लावून घेते. आणि कसं व्हाईट थोडे ट्रान्सपरंट असल्यामुळे ते लगेच दिसतं लाईन वगैरे, तर त्याच्यामुळे थोडंसं व्यवस्थित लावावं लागतं. तर आता मी हे थोडंसं सुकून देणार आहे आणि त्याच्यानंतर काय करते तर ते तुमच्यासोबत शेअर करते. तर तुम्ही पाहू शकता मी इथे छान असं व्हाईट कलर लावून घेतलेला आहे. तर आता आपण पुढची स्टेप पाहूया. तर आता व्हाईट आहे तर मी हा ब्लॅक कलर घेत आहे आणि हे तुम्ही असं तुमच्याकडे काय भांडं असेल तर त्याच्यामध्ये थोडंसं ओतून पण घेऊ शकता. तर मी हे असं नॉर्मल याला लावते ब्रशच्या टीपला आणि हे जे आहे तर हे छान सुकलेलं आहे. तर मग मी याच्यावरती असं करणार आहे. तर तुम्ही पाहू शकता अशी थोडी थोडी याची डिझाईन आहे तर ती रेडी होती आहे. तर अजून मला थोडंसं हे छान सुकून द्यावं लागेल कारण की त्याला ब्रश असा चिपकून बसतोय. व्हाईट कलर असल्यामुळे लवकर सुकत नाही. तर तुम्ही पाहू शकता मी परत या टीपला लावलेला आहे आणि हे असं थोडंसं करून घेतलेलं आहे. तर याच प्रकारे मी बाकीच्या nails ला पण करून घेते ह्याच कलरचं. तर तुम्ही पाहू शकता मी हे अशा प्रकारे करून घेतलेलं आहे थोडं थोडंसं. आणि आता ब्लॅक ओपनच केलं आहे तर याला पण मी काय करते ब्लॅक कलर देऊन घेते. ब्लॅक कलर काय एकदा लावला तरी पण छानच लागतो.
तर तुम्ही पाहू शकता मग मी इथे ब्लॅक कलर पण लावून घेतलेला आणि व्हाईटवरती हे छान वाटत आहे. तर आता मी फक्त ब्लॅक अँड व्हाईटच नाही करणार आहे मम्मी. तर हे जे रिमूव्हर असतं तर त्याने याचं थोडंसं रिमूव्ह करून घेते मी ब्रशचं. तसं काय नाही, सुकलं आहे, तसं काय लागणार नाही. आणि त्याच्यानंतर व्हाईट ब्लॅक झाला, आता रेड, थोडंसं रेड मिक्स करते. पाहूयात कसं वाटतं. मी पण फर्स्ट टाईमच ट्राय करते, म्हणलं चला असं वेगवेगळे ट्राय केल्याशिवाय तरी आपल्याला तरी कसा एक्सपिरियन्स येईल. आता ब्लॅक सुकलाय का पाहते मी, आणि मला वाटतं ब्लॅकवरती व्हाईटच उठून दिसेल. मला हे व्हाईटवरती छान वाटलं ब्लॅकपेक्षा आहे ना, तर पाहू, नाहीतर मग त्याला अजून थोडंसं काहीतरी वेगळं करूया आपण. व्हाईट सध्या असं हार्टवालं पण आहे, पण ते मला जमेल का ते करून पाहावं लागेल. नाहीतर असं इथं मध्ये मस्त हार्ट जरी काढलं ना आपण तर ते पण क्यूट वाटेल याच्यावरती. आणि ही डिझाईन तुम्ही पाहू शकता मस्त वाटते. तर हे जे साईडचं थोडंसं बाहेर आलं आहे ते आपण रिमूव्हरच्या साह्याने थोडं थोडंसं क्लीन करून घेतो. तर चला तर मग अशा पद्धतीने मी हे साधं सिम्पलसं NailArt केलेलं आहे. तर बाहेर जाऊन एवढं एक्सपेन्सिव्ह NailArtला माहिती आहे सध्या खूप क्रेज पण आहे आणि एक्सपेन्सिव्ह पण आहेच. तर मग बाहेर जाऊन असं काय करण्यापेक्षा तुम्ही घरीच टाईम असेल तर हे ट्राय करून पाहू शकता. तर सुंदर अशी डिझाईन वाटते. आता हा माझा ब्लॅक पण छान सुकलेला आहे, तर मग हे मध्ये पण असं छान वाटतंय, परंतु याला पण हे करते हीच डिझाईन करू असं मला पण वाटतंय, परंतु व्हाईटवरती ही छान उठून दिसते, ब्लॅकपेक्षा पण ही व्हाईटवरतीच उठून दिसणार. आणि वेगवेगळे कलर कॉम्बिनेशन पण छान वाटते. ब्लू आहे माझ्याकडे, परंतु आता हा डार्क ब्लू पण छान वाटेल, परंतु आता मग खूप जास्तच होईल, जो बेसचा व्हाईट कलर आहे तो पण दिसणार नाही. तर मग त्याच्यामुळे मग मी आता जाऊन देते. आणि ब्रश तर काय आपला नॉन युजेबल आहे, तर तोच मी यूज केलेला आहे.
तर तुम्ही पाहू शकता, फायनली माझं NailArt करून झालेलं आहे आणि असं सुंदर असं केलं तर छान वाटते. मला तर आवडलं. हे एवढं मला हार्ट काढायला जमलं नाही व्यवस्थित, परंतु ठीक आहे, फर्स्ट ट्राय होतं, त्याच्यामुळे असं थोडंसं काढत राहिलं तर होऊन जाईल. आणि मग आता करून झालेलं आहे, हे छान सुकलेलं आहे. आता वरतून मी ही ट्रान्सपरंट नेल पेंट अप्लाय करते, म्हणजे काय थोडीशी शाईन येते आणि मग हे लवकर जात नाही, तर त्यासाठी. तर मग चला ते सगळं करून घेते आणि मग नंतर आवरून वगैरेच बोलेल तुमच्यासोबत. सो स्टे ट्यून गाईज, आम्ही खूप एक्सायटेड आहोत birthday सेलिब्रेट करण्यासाठी. तर काय काय प्लॅनिंग करतोय, काय गिफ्ट वगैरे देतोय, तर ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेलच. सो स्टे ट्यून गाईज. तर नमस्कार सगळ्यांना. तर फायनली आता मी रेडी झालेली आहे आणि आत्ता वाजले आहेत 7:45. तर आम्हाला 8 वाजता निघायचं आहे. तर मग त्यासाठी मी थोडंसं लवकर रेडी झालेली आहे, कारण की व्हिडिओ वगैरे पण शूट करायचं होतं, फोटोज वगैरे पण काढायचे होते. तर असा आहे माझा हा साधा सिम्पलसा look. तर ही हिल्स वगैरे मग मी वेअर केलेली आहे. तर मग अशी मी साधी सिम्पलसी रेडी झालेली आहे. makeup जास्त नाही केला, कारण की मग फिल्टरचा काही यूज ना, फिल्टर आहे. हो. आणि हा आहे श्रियांशचा look. तर श्रियांश पण बाहेर चाललाय, पण तो पप्पा सोबत चाललाय. मम्मा कशी दिसते बेबी?
छान.
तर मग चला आता आम्ही निघतो थोड्या वेळाने. पुढे काय काय होते ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर जाता जाता केक वगैरे घ्यायचा आहे, तर पाहू कसं जातोय, काय जातोय.
सांग ना किती वाजले तुझ्या फ्रेंडला.
हो सांग. तर मग सगळं तुमच्यासोबत शेअर करेलच. सो स्टे ट्यून गाईज. तर चला तर मग मी आता खाली निघाली आहे. तर असा look केला, केस वगैरे थोडेसे वरती बांधलेले आहेत, कारण की गाडीवरती जायचं आहे त्याच्यामुळे. तर मग चला आता मी निघत आहे. So let's go. तर फायनली आम्ही इथे आलेलो एरिया 96ला.
एंट्री कुठे आहे पण?
तर फर्स्ट टाईम येतोय, आमचा एक्सपिरियन्स आम्ही शेअर करूच तुमच्यासोबत. So stay tune.
Cut cut cut.
Finally आता आम्ही इथे आलेलो आहोत एरिया 96ला आणि तुम्ही पाहू शकता ह्या दोन पोरी सुंदर.
सुंदर्या. Hello.
Hi guys.
तर मग चला,
Stay tuned. चला.
तर हिचा birthday आहे, तर happy birthday.
Hello.
Happy birthday.
आम्ही दोघींनी ब्लॅक घातलेला आहे आणि हिला व्हाईट. तर मग चला आता आतमध्ये जाऊयात, पाहूयात कसं आहे ते. Let's go.
ए दीदी, घे ना आता.
तर तुम्ही पाहू शकता बाहेरून असं आहे.
जाऊन जास्त ऑकवर्ड नाही होते कधी.
तर चला मग आपण आतमध्ये जाऊयात.
तर तुम्ही पाहू शकता हा टेंट आम्ही बुक केलेला आहे आणि आता येईल birthday गर्ल रेडी होतो. खूप छान आहे गाईज हे. Just love it. होईल birthday गर्लची एंट्री, तर आम्ही तिचा एंट्रीचा पण व्हिडिओ शूट करत आहोत. बसा ताई, कुठेतरी घ्या बसून. तर तुम्ही पाहू शकता असा टेंट आहे आमचा, तर खूप सुंदर आहे आणि व्ह्यू तर खूप छान आहे. इथे टेरेस आहेत जायला. केक, तर चला तर तुम्हाला केक कसा आहे तो पण आम्ही शेअर करतो.
काय नाही मला फोन कर आल्या.
तर आता आम्ही इथे बसलेलो आहोत आणि तुम्ही पाहू शकता.
थांब थांब थांब.
Hi guys.
तर आता आम्ही इथे बसलेलो आहोत. हाय. आणि birthday गर्लसाठी स्पेशल.
हॅलो.
तर आता आम्ही पहिले केक वगैरे कट करतो, ऑर्डर्स वगैरे पाहतो आणि मग नंतर काय काय ऑर्डर करतो ते आपण शेअर करूया. चालेल ना?
Till then, like, subscribe, share.
नाही नाही, like, share, comment.
Share, हा subscribe.
And subscribe and don't forget to comment.
Yes, okay.
तर मग चला आता आमचे थोडेसे क्लिक्स करून झालेले आहेत आणि आता आपण करणार आहोत केक कटिंग.
Please.
तर पहिले पाहूया केक कोणता आहे. आपण कोणता सांगितलेला? रेड, परंतु तो आज अवेलेबल नव्हता.
Red velvet सांगितलेला मी, माझा फेवरेट केक आहे तो.
आम्ही मुद्दामनच नाही आलो.
की दिसते का? हो, तर तुम्ही तसं पण समजू शकता. तर मग आता आम्ही आणलेला आहे चॉकलेट, डार्क चॉकलेट आहे ना.
येस.
तर मग चला आता पाहूयात केक कसा आहे तो.
डार्क चॉकलेट पण नाही आवडत तुला?
आता ह्या ज्या आमच्या ताई आहेत तर त्या केक ओपन करतील.
नॉर्मल चॉकलेट तरी फुटकं नशीब माझं म्हणून यांच्यासोबत आले.
क्या कर,
तू टाक तुझ्या ब्लॉग मध्ये.
फुटकं नाही चांगलं आमचं म्हणा लागेल रे फुटकं.
मला
हा ना.
मला काय म्हणतात,
क्या करे, हर एक दोस्त कमीना होता है.
फॅमिली आहे म्हणून काही बोलता नाही.
पर हर एक फ्रेंड जरुरी भी होता है. That's why.
समजी?
Sai
so cake परत नाव तुझंच आहे ना? ये
सावकाश सावकाश.
बघा एवढा क्यूट
माझा आरसा फोटो पण आहे.
काढते.
केक आणलाय.
तू पुढे ना.
तर चला मग आता आम्ही केक कट करत आहोत. So cheers to birthday. 27 झालंय, संपलं.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Sari. Happy birthday to you.
May God bless you dear.
तूच खा आधी, तूच खा आधी. Self love, self love. खा ना.
खा ना तू, खा. कसं आहे?
आतलं चांगलं.
जाऊ दे, संपेल की.
म्हणजे डार्क चॉकलेट वाटत नाही.
या केक खायला. तर खूप यम्मी केक आहे आणि टेस्ट पण छान आहे, रिच वाटतो एकदम. आणि चॉकलेट म्हणजे काय विषय नाही.
हिला सोडून सगळ्यांना आवडतं.
पण हिला आवडलेला आहे.
येऊ शकते.
तर मग चला आता आम्ही ऑर्डर केलेला आहे. स्टार्टरमध्ये काय ऑर्डर केलं आहे?
पनीर टिक्का.
आणि मेन कोर्स दीदी?
Veg Kolhapuri,
veg Kolhapuri.
Kolhapuri. तर आम्ही बटर
बटर नान.
पुढचं देणार आहे नंतर.
अजून बाकीचा निर्णय आम्ही पुढे घेऊच. तर मग पाहूया.
मशरूम मसाला.
मशरूम खायचं तर हिला मशरूम खायचं आहे, तर मग ते ऑर्डर करूया.
हा.
तर मग चला आता येईलच थोडं वेळ, तोपर्यंत आम्ही वेट करतो.
येस.
तर तुम्हाला कसं वाटलं हे हॉटेल ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा.
हा, बोल गं. नाही ग.
ॲक्च्युली हा ढाबा आहे.
ढाबा आहे.
का ग, काय झालं?
तर मग हा ढाबा कसा वाटला ते नक्की सांगा. इथे आमचा मेन कोर्स आलेला आहे.
बस बस, लागली तर घेऊ.
तर मग चला आता आमचं जेवण अर्ध आलेलं आहे. मग काय बोलायचं girls, कशी आहे टेस्ट वगैरे?
ॲव्हरेज आहे.
ॲव्हरेज ना?
मी ऑनेस्ट रिव्ह्यू दिला यार.
विचार.
ओके, स्टार्टर्स चांगले होते भरपूर जास्त.
हा, स्टार्टर मस्त होतं.
आणि मेन
फक्त मेन कोर्स
थोडंसा ठीक होता.
ओके.
अजून काय बोलायचं आहे?
मला नाही.
दीदी तुला?
मला एक जोक विचारायचा.
क्वेश्चन विचार ना.
मी क्वेश्चन विचारते, तुम्ही कमेंट्समध्ये आन्सर सांगा.
हा, तर हिचे क्वेश्चन.
आणि तुमचं उत्तर बरोबर आहे का नाही आम्ही नेक्स्ट ब्लॉग मध्ये सांगू.
सांग.
हो, ओके. कॅडबरी लवर्स डॉग का पाळत नाही?
Cadbury.
It's a lame joke, so अकॉर्डिंगली आन्सर द्या.
कारण की त्यांना त्यांना कॅट आवडते ना म्हणून.
बरोबर आहे. तुला काय बोलायचं आहे?
फालतू प्रश्नांची उत्तर.
तर तुम्ही नक्की सांगा कमेंटमध्ये. तर
एका ब्लॉगचं नाव.
तर चला मग, आता आमचं dinner वगैरे झालेलं आहे आणि आता डेझर्टमध्ये आहे केक. तर मग चला, आता आम्ही केकचा आस्वाद घेतो आणि मग एकदा तुम्हाला पूर्ण दाखवेल मी हॉटेल वगैरे कसं आहे ते जाता जाता आणि मग आपण डायरेक्ट घरी जाऊ, ठीक आहे?
घरी बसून फक्त क्रेविंग घ्या.
तर चला मग, आता आम्ही निघालेलो आहोत घरी, कारण की 11:30 वाजलेले आहेत आणि आता सगळं एम्प्टी झालेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता, काही ठिकाणी हे आपण जो बुक केलेला तर असे टेंट आहेत आणि काही ठिकाणी मग हे असे आहेत आणि वरती लॅम्प वगैरे आहे. चला मग.